हिंदुत्वाची बुलंद तोफ शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना येवला शहर व तालुका युवा सेना महिला आघाडी. शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. येवला मतदारसंघातील दोनशे चाळीस ईव्हीएम मशीनवर घेण्यात आला मॉकपोल. बाळासाहेब लोखंडे, डॉक्टर संकेत शिंदे यांच्या उपस्थितीत मॉकपोल. विधानसभा निवडणुकीच्या निकालाला आव्हान देत येवल्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी मॉकपोलसाठी निवडणूक विभागाकडे अर्ज केला होता. त्यानुसार नुकतेच नाशिक येथील ईव्हीएम ठेवलेल्या एका केंद्रावर मॉकपोल घेण्यात आला. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बंगळूर येथील अभियंता यांनी उपस्थित केलेल्या हरकतीवर प्रात्यक्षिके करून दाखविले. मात्र माणिकराव शिंदे यांच्या प्रतिनिधीने उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तरे मिळालेली नसून वेगवेगळे कारणे देण्यात आल्याचे माणिकराव शिंदे यांनी सांगितले. मंत्री छगन भुजबळ यांचे प्रतिनिधी म्हणून बाळासाहेब लोखंडे यांनी तर माणिकराव शिंदे यांचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर संकेत शिंदे हे या मॉकपोलसाठी उपस्थित होते. उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्या उपस्थितीत हा मॉकपोल घेण्यात आला.
नाशिक येथील पिंपरी सय्यद या ठिकाणी मी येवला विधानसभेमध्ये झालेल्या निवडणुकीदरम्यान बूथ नंबर दोनशे चाळीसवरचं फेर मतमोजणी झाली पाहिजे याकरता घेतलेली हरकत एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माझे प्रतिनिधी डॉक्टर संकेत शिंदे गेलेला होता. त्या ठिकाणी त्या झालेल्या मत मोजणीच्या बाबतीत माझा या ठिकाणी आक्षेप असा आहे की त्यांनी व्ही व्ही पॅटमध्ये किती मतदान झालं त्या स्लिपा दाखवल्या नाही. शिवाय आमची जी मागणी होती डॉक्टरनी केलेली का बुवा जे मतदान झालेलं आहे त्याच्या पुढील मतदान त्या बूथवर जेवढं आहे तेवढं टाकून घ्या. आम्हाला सर्व अपक्ष उमेदवार पण होते त्या ठिकाणी, त्यांना प्रत्येकी दहा दहा पंधरा पंधरा द्या का जे दिलेलं मतदान हे बरोबर दहा असेल बारा असेल त्या उमेदवाराला पडतं का नाही हे खात्री करून द्या. पण ते त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी आमचा नियम असं सांगतो की पुन्हा मॉकड्रिल घ्यायचं, मशीन रिसेट करायचं. त्याकरता त्यांनी ते डिलीट करून टाकलं आणि रिसेट करून मशीन दाखवलं. तर जे मतदानाच्या दिवशीसुद्धा आम्ही मॉकड्रिलमध्ये बघितलं होतं तेच दाखवलं. त्यामुळं या पद्धतीतनं आम्हाला न्याय मिळालेला नाही असं मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावंसं वाटतं.